एक छोटीशी शपथ मित्रांनो आपल्याला घ्यायची आहे. चला हात वरती कर, समोर करा. शपथ घ्यायची आहे. आज आम्ही गणेशदास राठी महाविद्यालयातील विद्यार्थी या रक्षाबंधनच्या निमित्ताने, प्रबोधन वारीच्या निमित्ताने अशी शपथ घेतो की माझ्या जीवनामध्ये मी कधीही व्यसन करणार नाही. खर्रा, तंबाखू, सिगारेट, ई सिगार, अफीम, दारू यांसारख्या नशिल्या पदार्थांचं मी कधीही सेवन करणार नाही. मी अशी प्रतिज्ञा करतो की माझ्या आई वडिलांची सेवा करेन. बोलो भारत माता की, बोलो भारत माता की. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.